तर आम्ही लोकांची भानगडी मिटवतो आणि माझ्या घरात जो भानगड लावल त्याला मी सोडणार आहे का? नाही सोडणार. बघू ना, पुढं मागं दिवस येतील ना प्रत्येकाचे.
सुधीर शेठ, तुम्ही चिपळूण नगर परिषदेच्या नगरसेवक पदाच्याही निवडणुकीला उभा आहात आणि नगराध्यक्ष या पदासाठी सुद्धा तुम्ही उभे आहात, काय सांगाल?
प्रथम सर्व जनतेला नमस्कार. पत्रकार बंधू, तुम्हाला पण मनापासून नमस्कार. नगरसेवक पदालाच मला उभं राहायचं होतं, कारण आम्ही जे शिंदे गटात गेलो 6 नगरसेवक घेऊन, तो आम्हाला नगराध्यक्षाचं मला तिकीट मिळणार आणि देणार असा मला शब्द पण दिला होता. म्हणून माझे 6 नगरसेवक आणि आम्ही प्रवेश केला, दिला. त्यानंतर वर्ष दीड वर्ष आम्ही काम सुंदर केलं, चांगलं केलं, पक्षवाढीसाठी आम्ही भरपूर योगदान दिलं. थोडक्यात आम्ही म्हणजे काही त्यांच्या कामासाठी, पक्षाच्या वाढीसाठी आम्ही बरंच काम केलेलं आहे. आमच्या परीने आम्ही भरपूर काम केलेलं आहे. काही आमच्या मागून आले आणि ते त्यांना तिकीट दिलं गेलं. तरी आम्हाला म्हणजे नंतर ज्यावेळेला गेल्या महिन्यात मला सांगण्यात आलं, बरेच लोक सांगत होते की तुम्हाला तिकीट मिळणार नाही, मला ते पटत नव्हतं. कारण कुठल्याही पक्षामध्ये ज्येष्ठता, श्रेष्ठता आणि आपण काय करतोय, आपण काय केलं पाहिजे, कोणाला तिकीट दिलं पाहिजे, कोण निवडून येऊ शकतो, कोण कोण विचारवंत आहे, कोण पक्षाला धरून राहणार आहे, टिकणार आहे, कोण इलेक्शन जास्त अनुभवी आहे आणि कोणाचा जास्त संपर्क आहे आणि कोण त्याचा कॅपेबल आहे, याची गुणवत्ता तपासली जाते, जोपासली जाते. पण इथं काय जोपासली गेली नाही आणि मला पूर्णपणे मी आणि माझ्या सहकाऱ्यांसह पूर्ण डावललं गेलं. आम्हाला एकालाही तिकीट दिलं गेलं नाही. ही बाब दुर्दैवी आहे. आणि त्यानंतर मग मी एकदम हताश झालो. 2 दिवस 2 रात्र मला चैन पडेना आणि त्यामध्ये मला माझे परत दोन दिवस 2-3 दिवस माझे अपक्ष फॉर्म भरण्यात गेले. त्यानंतर परत मी विचार केला की हे अपक्ष फॉर्म आपण भरतोय, पण आपल्याला खूप त्रास होणार आहे आणि जनता स्वीकारेल नाही स्वीकारेल. तेवढ्यात माझ्या संपर्कात काँग्रेस आहे आणि काँग्रेस मग आम्हाला म्हटली की तुम्हाला तिकीटं कुठं पाहिजे, कशी पाहिजे. तर मी त्यांना सांगितलं 11मध्ये मला एक द्या, मला माझ्या आणि मिसेसला माझ्या एक द्या, 12मध्ये मला एक द्या. मग मी कसं ॲडजस्ट करायचं, काय करायचं ते माझं मी ठरवीन. सुरुवातीला माझा विचार होता की माझ्या एका मुलाला 12मध्ये घ्यायचं किंवा 11मध्ये घ्यायचं. आणि त्यावेळेला असा विषय होता की आमच्या भावकीची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये असा विषय झाला की माझी दीपाभूषण शिंदे ह्या सुनेचा आम्हाला जात पडताळणीचा दाखला मिळाला नाही. 1967 सालचा कायदा आडवा आला, कारण ती कर्नाटक स्टेटची असल्यामुळे.
त्यानंतर आम्ही पर्यायी म्हणून अभिषेक शिंदे, आमचा माझा पुतण्या, त्यांची म्हणजे माझी सून, हिला आम्ही तयार केली. तिचा अर्ज, नॉमिनेशन सगळं मी तयार केलं, तिचं ऑफिडेविट मी घातलं. परत आमच्या भावकीच्या मिटिंगमध्ये मोठे लोक बाजूला ठेवून ठराविक जे तिघं चौघं होते, मंदार शिंदे, अभिषेक शिंदे, माणिक शिंदे, यांच्यासमोर असं बोलण्यात आलं, असं सांगण्यात आलं की आपल्याला वेळ पडल्यास माझी मिसेस उभी राहणार, ती नाही राहिली तरच तुमचा अर्ज राहील, म्हणजे तरच त्यांनी उभं राहायचं आहे, असं सगळं ठरलं, फायनल झालं. पण हे मोठ्या लोकांना कोणालाही माहिती नव्हतं. आधी पहिली गोष्ट, मी हे जर खोटं बोलत असेल तर मी भैरीची शपथ घेऊन सांगतो, काल भैरवनाथची शपथ घेऊन सांगतो, महालक्ष्मीच्या पांढरीत आम्ही आहोत, महालक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो, हे मी बोलतोय ते खरं बोलतोय, पूर्ण जबाबदारीने बोलतोय. त्यानंतर कुठं माशी शिंकली काय मला माहिती नाही. त्यानंतर माणिक शिंदे, मंदार शिंदे यांनी ठणकावून सांगितलं, म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या, काही झालं तरी काकीच उभी राहणार, म्हणजे माझी मिसेसच उभी राहणार आहे आणि तुम्हाला मागं घ्यायचं आहे बाकीच्यांना, हे ठरलेलं होतं. नंतर कुठं काय माशी शिंकली, कुणी काय घोड बंगाल केलं, राजकारण्यांनी आमच्यावर घात केला, राजकारण्यांना जे पाहिजे होतं ते घडवलं गेलं, त्यात खत पाणी ओतलं गेलं, इमोशनली ब्लॅकमेल करण्यात आलं, इमोशनली रडारड झाली आणि त्यामध्ये धचा मा होत गेला, भावकीमध्ये फुटाफूट पाडण्याचा प्रयत्न झाला. आता डोळ्यासमोर आपल्याला दिसतंय कोण कुठे आहे, कोण काय करतंय, कोण कोणाविरुद्ध जातंय. हे काय आपण लहान नाही. आज मला 45 वर्ष झाले, आज माझ्या विरोधात कोण जातंय, माझ्या विरोधात कोण जातंय, काय करतंय.
सुधीर शेठ, आपला फक्त मुद्दा असा आहे की तुम्ही नगराध्यक्ष
नाही, हा मी मुद्दा मुद्दाम घेतोय, कारण माझ्या विरोधात कटकारस्थान रचलं जातंय, माझ्या विरोधात भयंकर वेगळ्या वल्गना केल्या जात आहेत आणि हे ह्याला जबाबदार राजकारणी आहेत. आणि हे बघा, माझ्या जर भावकीत जर फुटाफूट कोण करणार असेल तर मी त्याला सोडणार नाही, मी त्याला बघणार. अजून तेवढे माझ्यात गट्स आहेत, मी काय मेलेल्या आईचं दूध प्यालेलं नाही, मी पण एक जबाबदार व्यक्ती आहे, मला पण समजतं. आम्ही लोकांची भानगडी मिटवतो आणि माझ्या घरात जो भानगड लावल त्याला मी सोडणार आहे का? नाही सोडणार. बघू ना, पुढं मागं दिवस येतील ना प्रत्येकाचे.